असं वाटतंय का? चला जातो.
ए सर सर.
मला भिजू द्या. आता कोण लागले? अरे ना ना परत माघारी आला तुम्ही ना ना.
हा
अरे तापान आधी पण पण कशाला काम करतोय?
काय बाळासाहेब घरात बसून बी दम निघाना आणि इथं आलो तरी या गोट्यात सगळी ह्या जनावरांनी घाणी घाण केल्या, झाडून काढावं म्हटलं बाई, झाडून काढतो.
ही काम करायला दुसरीकडे आहे ती की अधिकृत तापान पण पणलायस.
अहो होय, पण हे जनावराला उभा सुद्धा राहिली ना, बाहेरचं गोट तसंच आहे, काही झाडून काढलं मला आवडत नाही बघा हे.
वाटतं बाळासाहेब, हो बाळासाहेब, बाळासाहेब, हो बाळासाहेब,
रामा, अरे रामा,
हाय हाय हाय
बर बाळासाहेब बघा कोण आलंय ती, मी एवढं झाडतो आणि मग जाऊन वाईस आराम करतो.
बर बर बर, पण आराम कर काय दिवस.
हा
रामा
हाय हाय या.
काय म्हणतोयस? हळू हळू व्हायची. बरं रामा, सकाळ सकाळची पार इकडं कुठं वाट चुकलास?
हा वाट नाही चुकलो बाळासाहेब, आलो तुमच्याकडेच.
बर माझ्याकडं मग काहीतरी काम काढलं असतील की
काम म्हणजे असं नाही, पण एक विचारायचं होतं.
विचारायचं आहे. अरे विचार की मारदा मग.
तुम्ही पाहुणे बाई होता का नाही? हा हा
हिरू बरोबर. हा पुढे बोल मग.
होता का नाही? तुमचं बोलणं थोडं थोडं ऐकलं म्या. हा पाहुणेबाई म्हणत होते गावात थांबू का नको, जाऊ का नको, आपलं तुम्हाला सगळं बोलत होत्या का नाही?
बर हा हा हा
हा तुम्ही तुमच्याकडं कसं काय आले त्या विचाराय?
हा हा हा.
हा
अरे त्या विचारायला तर माझ्यापाशी, आता मला काय माहिती.
हा
हा
हा बरोबर आहे बाळासाहेब, बरोबर का?
हा
एखादा माणूस कुठल्या तरी माणसापाशी मन व्यक्त करतोच किंवा तसं पाहुणेबाईंनी तुमच्यापाशी मन व्यक्त केलं.
हा
हा हा बरोबर आहे, खरं आहे बरं का बाळासाहेब.
हा केलं केलं केलं. हा
पण बाळासाहेब माझून पाहुणेबाईंचं झिंगाट आहे हे तुम्हाला माहित नाही.
हा जगट बर बरोबर.
हा नाही माहित नाही बरोबर का? तरी पण माझ्यासाठी पाहुणेबाईंनी हा कसं काय?
अरे रामा, कसं आहे माहितीये का, पुढच्या माणसाच्या मनात काय आहे ना ती ओळखता आलं पाहिजे ना आपल्याला.
हा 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 म्हणजे तुम्ही ते ओळखले, बरोबर आहे बरोबर.
हा पॉइंट आहे बघ.
पण ती बेस केलं बरं का, म्हणजे पाहुणेबाईंनी गावात थांबायला लावलं, नाहीतर माझा पचका झाला असता.
हा
हा हा
अरे रामा, त्यांचं गावात मन रमत होत म्हणून मी थांबा म्हणलं.
हा
आणि कसं आहे, आपल्या बोलल्या नाही नाही कुणाला जर आनंद वाटत असेल तर बोलाय काय जाते आपलं.
हा बरोबर आहे, म्हणजे मला बोलतात तसं बरोबर का? आणि पाहुणेबाईंचं काय आहे मग, आहे की नाही?
हा तसं. हा बरोबर झालं का तुझं काम तुझं?
झाले झाले झाले.
हा
आता कोण चाललंय?
गावात चालू येतोस का? चल.
अरे नको, अजून वैरण काडी करायच्या, कपिला वाट बघते, जायचं अजून तिकडं.
बरोबर बरोबर.
हा जाऊ का मग?
हा
पण बाळासाहेब, बाळासाहेब क्वालिटीच माणूस बरं का, त्याला तोडच नाही तोडच नाही.
हा बरोबर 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 बरं जा.
जाऊ का मग? I ding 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 ding.
अच्छा काही येड्याचा बाजाराचा आहे नुसतं. जातो मी आपली.
अगं सोने, मी गंगेला तेवढं हाणून येऊ का?
हं? काय नको, चरत्याना चुरदी की तुझ काय जाते, बस गप इथं.
अगं तरी बी म्हणलं इकडचं जरा बाजूला हाणते की तिला.
नको, ऐक माझं, मला तुला बोलायचं आहे.
बोलायचं आहे? हा बोल की.
मग तुला माहिती आहे का ते दीपी बाळासाहेबाच्या माग लागल्या.
काय ग? कोण दीपिका आपल्या गावातली?
हम्म
बाळासाहेबांच्या मागं लागल्या?
होय.
आणि तुला कसं कळलं?
अगं मला कसं कळलं म्हणजे गावात तोच विषय आहे, जाईल तिकडं पोरं बी तेच बोलते आणि पोरं बी तेच बोलते त्या की दीपी बाळासाहेबाच्या माग लागल्या म्हणून.
समजा Gavthi विषय
अगं मग
खरं आहे का हे?
मला तर खरं वाटतंय बाबा, कारण एवढं गावात बोलतात म्हणल्यावर खरंच असणार आहे, है ना?
हम्म, बरं जाऊ दे, आपल्याला काय करायचं.
आपल्याला काय करायचं म्हणजे एक वेळ मला काय करायचं नाही, तुला तर करायचं आहे ना. अगं बाळासाहेबांचं तर दीपीवर नाही, तुझ्यावर प्रेम आहे. ते दीपी इडी मागं लागल्या बाळासाहेबाच्या.
बरं जाऊ दे, त्यांचं त्यांचं बघून घेऊ दे.
अगं तरी किती वेळा सांगायचा प्रयत्न केला, तुला कळत कसं नाही बरं?
बरं असू दे, जाऊ दे, दुसरं काहीतरी बोल. आणि सारखं बाळासाहेब बाळासाहेब काय ग, जरा तुझं आणि राहुल्याचं बोलत जा की. हा
माझं आणि राहुल्याचं आता काय नाही बोलायचं मला, बाळासाहेबांचं आता महत्वाचं आहे तुझ्यासाठी, नाहीतर असं होईल ते दीपी घेऊन जाईल बाळासाहेबाला आणि बस तू इकडं रडत एकटीच.
हम्म, बरं जाऊ दे तिकडं, मी गंगेला हाणून येते बाई. आणि जरा राहुल्याबद्दल बोलत जा, बाळासाहेबांचा विषय राहू दे आता.
अगं असं का करता गं रुपये, तू ऐकून घेत जा माझं.
तुझं बघ आता सोने, माझं काय राहू दे.
अगं असं का?
आली थांब दोन मिनिटात.
काय पोरगे सगळ्यांचं बघत बसल्या, स्वतःच राहिलं बाजूला. लवकर ये.
लगा नाही त्या किस्त पाणी रे, एवढ्यात काय व्हायचं आहे?
अरे काय तास दोन तास चालेल तेवढं चालेल. मी येत नाही इकडे कधी.
हम्म
ते आमचं नाना आहे आजारी, मग ती म्हटलं मोटर चालू करून तेवढी दोन दारी मोठ म्हणून आलोय बघ.
हम्म जा चालू करतो.
मोटर तर चालू करू.
काय व्हायचं एवढ्या पाण्यात, लईच कमी.
अगं Rahulya, अरे काय लाईट बीट गेल्या काय रे?
हा अरे बघ किती बटन दाबून.
नाही लागा, लाईटच गेल्या.
हे ले
लाईटीच तर कामाच्या टायमाला बॉम्ब असते.
असं बस, आपल्या तर कुठं काय काम आहे तेव्हा बस.
आता लागा लाईट तर थांबाय पाहिजे बघ.
थांबाय की, कुठं जायचं आहे तेव्हा?
बरं ते Rahulya, त्या दिवशी परत काय झालं रे?
हम्म कशाचं काय?
अरे तीच की दीपी बाळासाहेब माळ्यात गेली नाही बे.
अरे गेली की आपल्या मरूनच गेली की.
अरे होय, पण तिथं पुढे जाऊन काय झालं म्हणतोय, तुला काय कळलं ना?
अरे आता ते आपल्याला कसं कळणार?
अरे चतुर्बावडे गेला असेल की तिच्या मागे,
हा तो गेला असणार की रे, ते किती चाबरा माहित नाही. आणि तिथं काहीतरी भानगड केलीच असणार बघ त्याने.
जाऊया, दोन तीन तर पंक्चर निघाल पाहिजे. तर ही जोडगोळी इथं आयला बरं झालं, इथेच गावली. यासनी पण घेऊन जाऊया पंक्चर काढायला.
आपल्याला बी कळलं पाहिजे.
हा होईल का तुझं बरोबर आहे. काढ्या काढ्या थांब.
हा
अला उगी पुढं आलं.
हॅलो का
आयला मरच तर जगणार आहे बघ.
ए ये की.
आलो आलो, तेवढीच मदत होईल पंक्चर पण काढायला.
त्याला सगळं विचारायचं बरं का आता.
सगळं विचार.
काय नाही त्या कोणाला काय विचारायचं का अजून काय शिल्लक राहिलंय? हा
अरे काय राहिलं तेव्हा माझ्या आता झाला एक सगळा इस्कूट. उगाच काय मनात काळ्या बेरा आण नको, ते तुला विचारायचं होतं एक.
हा
मला मला काय विचारायचं रे?
अरे ती रे
हा माहिती आहे मला तुम्हाला काय विचारायचं आहे मला. पण असं करूया, चला पंक्चर काढायला जाऊया. जाता जाता सगळं सांगतो तुम्हाला मी.
नाही नाही आम्हाला काम आहे इथं.
हा काम आहे रे.
आ, लगेच वेळ की हिथं तर वस्तीवर जायचं आहे. ए राहुल चल की.
ए नित्या जा तू.
अरे Rahulya मोटर चालू करायची आणि कुठं जा
अरे मी घेते, ती काय सांगते ते ऐकून घे की, परत मला येऊन सांग. हा सांगते सगळं,
हा
मग तशी.
हा चल चल चल
जा.
चल.
ए चतुर्वाड्या पंक्चरची काय पैसे होतील ना तिने ते जाऊ दे.
चल चल लगेच लगेच. हा हा ए कर
खरं म्हणजे तो लागा हवा बिवा मारणार आणि तुलाच का पैसे?
होय होय होय
अरे म्हणजे त्या पैशांना आपण काय तर खावे की. हा
हा तसं करू.
हे असलं काढलं होय तुम्ही लागाय.
ए मग राहू दे बाबा, नाही येत आम्ही.
ए बरं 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 चल चल दिसतो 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 चल
मग राह.
चल चल.
हा जा.
हा लागा पंप नीट अडकव की.
चल. ए हातात ये,
ए लाईट आल्यावर फोन कर तुला.
बरं बरं चालतंय.
हा
हा
लगेच आलो राहुले आम्ही.
पैसे किती होते?
होय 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 होय.
नाही काय म्हणते आता येस तर बसायला लागणार, लाईट बी येत नाही लवकर. हा बाळासाहेब हाक मारतो, बोलत बसतो. ओ बाळासाहेब, अहो या इकडे, अहो या इकडे सांगतो.
हा, काय राहुल ह्याच्या तरी का हाक मारले, आता पण हाक मारलीस?
अहो काय नाही बसलेलो की तुम्ही जाताना दिसला, म्हणलं जरा हाक मारावी, जरा बोलायचं तू.
बर हा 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 बर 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 काय बोलायचं बोल की.
ती चतुर्वाड सांगत असतो तुमचं काय काय.
माझं म्हणजे
अहो तुमचं वय.
हा म्हणजे रुपालीचं माझं हा हा
हा ते कुठवर आले?
आमचं आला का आता दुसरी झाल्या, आम्ही बोलाय पण लागलो या. हा
अहो दुसरी काय माझी रुपये आहेच की, नाही बोलतोच की. त्या पुढं काय झाले की नाही तुमचं?
ते पुढे अरे झाले की म्हणजे कसं माहितीये का, मी त्या संग बोलतोय, ती माझ्या संग बोलतोय, ती असं झाले. आणि ती प्रेमाचं तुमचं सुनीच आहे नाही तुझं बोलणार आहे की आम्ही.
हा
हा
केव्हा बोलणार आहे मग? केस पिकल्या
ए Rahulya, अरे असं आडव्यात का बोलतोयस?
आडव्यात का? म्हणजे मी सांगतोय ऐका, रागमान घेऊ नका.
नाही नाही रकाश असतावा.
ते रुपीज तुमच्या प्रेम नाही
ए Rahulya काय बी कसं बोलतोयस?
काय बी नाही, मी खरंच बोलतोय या. अहो चतुर्बाड्या रुपये तुम्हाला गंडवते ती.
घंटे देते म्हणजे?
अहो त्या चतुर्बाड्या शोरूम काढायचा आहे म्हणून तुम्हाला सारखं हुली चढवताय ती.
नाही नाही तसं काय नाही, माझं रुपालीवरती प्रेम आहे, रुपालीचं माझ्यावर प्रेम आहे.
आणि कशावर म्हणतोयस तू?
कशानं म्हणजे? अहो मी बी प्रेम केले या आणि तुमचं प्रेम आहे ना ते मला इकडे दिसायला लागले.
नाही नाही नाही, आता असं म्हणतोयस ना, पुढं पुढं बघ काय होतंय ती. हा
पुढं पुढं जाऊ द्या, तुम्हीच बघा पुढं.
पुढं मला रुपाली आता बघ लय टेमाला बोलतोयस ना, माझं त्यांच्यावरती आणि त्यांचं माझ्यावरती प्रेम आहे का नाही सिद्ध करून जातो. हे बघ आता माझ्याकडे बघणार बघ, थांबल्या ऐका, थांबल्या का नाही? आता मी हात करतो बघ, त्यावर हात करणार. रुपाली रुपाली
अहो कुठं करते हात?
बरं हात जात होते, हसणार बघा माझ्याकडे पण हसते बघ रुपाली.
अहो कुठं हसते तवा?
बरं ती जाऊ दे, आता येणार आपल्याकडे, आता इकडे येणार, आता येतील बघ.
अहो गेली ती, तिकडे बघा.
हा रुपाली नाही नाही टेन्शन असणार आहे म्हणून गेल्या त्या. हा
काय नाही, मी सांगले त्या जरा विचार करा, उगाच हुरळून जाऊ नका. जावा.
झाले काय करू? फोन भाऊ उचलू तिकटी. हॅलो बोला भाऊ. अहो नाही भेटले तिकटी, मला माहिती आहे की दुकानात उद्घाटन करायचं आहे ती, पण नाही भेटले तिकटी तर. अहो होय की हो, मला पण यायचं आहे की, पण तिकटीच भेटली नाही त्या. हा काय असं बोलावी मग करा तुमचं उद्घाटन. हे तर मला किती टेन्शन आले का पोराच्या मला जाणून घेतलं का तुम्ही? हा आता विचारताय वी, हा काय महिन्याला एक दुकान खोलतायसा, कामाला तेवढं मी सुचतोय वी. इकडे एक किलो दे, तिकडे एक किलो दे, इकडे पैसा जा तिकडे दे. हा आता असलं बोलावी. हा मग मी तुमचं विचारत नाही, तुम्ही माझं विचारू नका. ठेवा पण दुकान काढते ती तर माझ्या मनात का जाणून घेतलंय का मला काय आवडते या? महिन्याला एक दुकान काढते ती. हा पैसा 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 का जाळाचा पैसा का जाताना वर घेऊन जायचा पैसा?
बाळासाहेब काय झालं?
काय नाही
काय नाही, सकाळी चांगलं गेलाय ना, आता काय झालंय काय?
ना. तुला सांगू काय उपयोग आहे का?
अहो बाळासाहेब, आम्हाला सांगू बी नका, आम्हाला सगळं माहीत आहे, आम्हाला सगळं माहीत आहे.
काय माहिती आहे तुला? काय माहिती आहे मग?
सात आठ महिने झालं काय तुमच्या मनात चाललंय काय नाही सगळं आम्हाला माहीत आहे. आम्ही गडी असलो तरी आम्ही मा माणसाची मन वळखतो, आम्हाला चांगलं माहीत आहे. पण जी वस्तू आपणाला मिळणार नाही त्या वस्तूच्या पाठीमागे इतकं पळायचं नाही आणि ती पळून घावत नाही. आणि ऐकलं का तुम्ही आत्तापर्यंत असं फोनवर बाला बोललेलं कधीच आम्ही ऐकलं नाही. आणि एका मुलीसाठी, एका पोरीसाठी आपल्या बाला हे असं बोलणं हे बी बरोबर नाही. अहो हे सगळं कोणासाठी आहे? ही इस्टेट कशासाठी, दुकानं कशासाठी, जनावरं कशासाठी, जमीन कशासाठी? अहो हे सगळं तुमच्यासाठीच आहे की. आणि तुम्ही एका पोरी पाय बाला असं बोलताय. ही निस्ता पसारा बघितला तर एक हजार पोरी तुमच्या पाठीमागे लागतील. आणि तुम्हाला काय गरज आहे एका पोरीसाठी तुम्ही बाला असले शब्द वापरताय? आणि आम्ही गडी माणसानं तुम्हाला सांगणं बरोबर नाही, पण हे तुम्ही करताय हे सुद्धा बाळासाहेब बरोबर नाही. बघा तुमच्या मनाला काय पटतंय ते. वडिलाला हे इतकं बोलणं हे बरोबर नाही आणि हे आम्हाला पटत नाही.
हॅलो, हा भाऊ, चुकलंच माझं, वाट वाटून घेऊ ना. हा येतो दोन दिवसात, ते उद्घाटन थांबवा, येतो माझ ठेवतो. बरं नाना काय करतोस?
काय नाही, पडलो तर आपली कणकणी आल्या म्हणून सांगा काय करतोय आता?
बरं चल, मटण आणून दीड किलो, चल.
का मटण का?
आकान कानलाय, चल गरम गरम रस्सा ओढ, चांगला होतील, चल.
काय बाळासाहेब राहू द्या.
ए चल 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 चल, अडकवी, चल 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 चल.
बर चल चल चला जा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं Dharma movies creation channel subscribe करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा.